दाबेली बनवलेली आहे. आणि नमस्कार मित्रांनो, आता आपण आलतो प्रसादकडे आणि प्रसाद सुद्धा आपल्यासोबत आता येतोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि आपण काही खरेदी करायचे सामान वगैरे तर मार्केटमध्ये जाऊया आता आणि तिथून सामान जे लागणार आहे ते घेऊया आणि पूर्ण रेसिपी दाखवू आपण की कशी बनवली. आणि थोडं आम्ही मिनी ब्लॉग पण बनवतोय, तर ते पण बघायला नक्की विसरू नका तुम्ही. आणि चला आता गाडी काढतोय. पुदिना
पुदिना मित्रांनो.
ऑलमोस्ट झालेलं आहे सर्व आता सामान आपलं.
तर मित्रांनो आपण आता सगळं आपल्याला जे जे गोष्टी लागत आहेत त्या आपण घेऊन निघालोय. याच्यामध्ये आपण आता फक्त आपल्याकडे शेंगदाण्याची बाकी आहेत,
शेंगदाणे बाकी आहे, चीज बाकी आहे. हा ॲडिशनली आपण ट्राय करू एक चीज दाबेली पण ट्राय करू तेव्हा.
चीज पण बाकी आहे, माय मिस्टेक. Yes yes yes. तर आता फक्त आपल्याला दोन गोष्टी घ्यायच्या बाकी आहेत, 15 मिनिटात घेऊ. तर एकाच गोष्टीच्या शोधामुळे आपल्याला लिटरली ओल्ड panvel जावं लागणार आहे.
शेंगदाणे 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 ओ ओ.
शेंगदाणे, शेंगदाण्यांनी आपल्याला पळवलंय मित्रांनो.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय न्यू panvel कडून ओल्ड panvel कडे. आणि इकडे आहे ना होलसेलमध्ये, म्हणजे तिथे फॅक्टरीज एक प्रकारे बोलू शकता, ते चणे शेंगदाणे अजून खूप साऱ्या गोष्टी स्वतः बनवतात तिथे.
खड्ड्यात कशाला घेतो मी?
बेकार खड्डा बेकार.
खड्डा बघतोय तो खड्ड्यात घेऊन चालला.
शेंगदाणे शेंगदाणे कुठल्याला घ्यायचे? दाबेलीसाठी कुठले लागतात? दाबेलीसाठी कुठले शेंगदाणे वापर हे वापरतात? कितीला आहे?
50 रुपये.
50. ठीक आहे, 50 करा. हे झालं. तुमच्या इथे हे आहे ना, बनवता ना तुम्ही इथं स्वतः?
स्वतः बनवतो, पण भट्टी जरा लांब आहे.
लांब आहे.
तिकडे कशी आहे?
तिखट तिखट.
हा करा तिकडे. स्पेशल भेल panvel, panvel स्टेशनच्या बाजूलाच. आणि panvel मध्ये आलात तुम्ही नक्की इथे या. panvel स्टेशनकडे जाताना ओल्ड panvel कडून तुम्हाला हा शॉप मिळेल, तर नक्की या काकांकडे. हे रेडी झाले. किती झाले टोटल आपले?
नो, सर्व गोष्टींची आपली तयारी तर झाली आहे, पण तरी पण एक चीज अजून बाकी आहे. <laughs>
चीज आम्हाला आता इकडे भेटेल,
ती चीज आपण आता जिथे पाव घेऊ तिथनंच विषय त्याचा चीज करून टाकू.
अरे कहना क्या चाहते हो? बेकरीमध्ये जाऊ आता.
बेकरीमध्ये जाऊ आता आपण.
बरं झालं सर, आपल्याला गोल पाव नाही भेटले पण आता चालेल
ठीक आहे, हरकत नाही, वेळेला जे भेटतं त्याच्यामध्ये आपण भागवू शकतो भाई.
चालेल, नेक्स्ट टाइम आपण बघू काहीतरी परत. मित्रांनो हे बघा, शेवटी आपल्याला ते चीज भेटलेलं आहे, कारण याच्यामुळे आम्ही लय फिरलोय आज. अमूल चीज आपल्याला टेस्ट अजून भारी वाढवतो. तर आज बघूया आपण दाबेलीमध्ये काय टेस्ट आणतोय हा. मित्रांनो आता आपली घरी रेसिपी सुरू झालेली आहे आणि आता बघू शकता तुम्ही की आता दाबेलीचा जो मेन मसाला आहे तो आपण बनवतो, जो बटाटा वगैरे टाकून करायचा आहे. त्याआधी आपण बनवलेली ही चिंचेची चटणी, त्यासाठी काय काय लागणार आहे हे आपण इथे दिलेलं आहे. आणि आता तयारीच सुरू आहे आपल्या लसूण चटणीची, म्हणजे तिखट चटणीची बोलतोय आपण, ही भिजत ठेवलं आणि हे लसूण आहे. आणि आता आपण मेन प्रोसेस सुरू करतोय. यामध्ये आपण शेंगदाणे तळल्यामुळे असा तेल दिसतोय मसाल्यामुळे. आता आपण याच्यामध्ये टाकतोय, तेलामध्ये टाकतोय आपण हळद. मित्रांनो कलर रंग येण्यासाठी कलर नको असेल तुम्ही हा स्किप करू शकता, असं काय हे नाही, कलर फक्त जस्ट लुकिंगसाठी, कारण मार्केटमध्ये जे असते ते रेड कलरमध्ये असते, तर त्यासाठी आपण कलर टाकलेला असतो बाहेर.
कलरच असतो त्याच्यात.
तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, नाही तर मित्रांनो मीठ टाकायचं याच्यामध्ये. आणि जास्त काही मोठी रेसिपी नाही आहे. आणि आता आपण ही मिक्सरला लावूया, थोडं पाणी टाकूया याच्यामध्ये, जरा घट्ट झालेली. पुन्हा एकदा मिक्सरला. हे आपण कॉर्नरने आता कटिंग करून घेतलेले पाव, याच्या आतमध्ये
थोडीच घर.
जवळ घ्यायला लागतो तो.
ही लसूण चटणी बनवली होती तिखटवाली, ती थोडी लावूया आपण, कारण तिखट आहे खूप.
अरे.
हे आपण मसाला शेंगदाणे बनवले होते ते आता इथे टाकतोय.
अशाच पद्धतीने आपण दुसरी दाबेली ही पॅनमध्ये सोडली आहे. आम्ही सारे खवय्ये. <laughs> तो असा वर्ण काय अँगल.
खाने का दो रे.
तर अशाच पद्धतीने आपली दाबेली रेडी होते आणि इकडे आपला जो मित्र आहे तो दुसरी दाबेली म्हणजे पुढची दाबेली फिल कर.
पहिला मान देवाला.
शाबाश, शिकलास पठ्ठ्या.
खायची वाट बघतोय मित्रांनो, कधी होईल काय माहिती.
हे सांग सांग, हे झाले बघ, टेस्ट कर, रिव्ह्यू घे याचा, लाईव्ह रिव्ह्यू घे.
तर मित्रांनो अशाच पद्धतीत आपली दाबेली मस्तपैकी क्रंची आणि उत्कृष्ट अशी दिसणारी दाबेली रेडी आहे.
मम्मी इकडे बघ, दोन झालेत भरून.
ओ my God,
आणि ती आपण अशी आपल्या दर्शकांना हा हा हा
50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
हा खमंग असा वास,
खमंग असा वास सुटलेला आहे मित्रांनो.
आपल्या चॅनलवर रिअल भेटतो रिव्ह्यू जो काय ते
जे आहे ते खराब होतं, खराबच बोलून मी
चांगला
चांगलं बोलू काय,
ऑनेस्टी. <laughs>
ऑनेस्ट रिव्ह्यू, ऑनेस्ट.
बघूया आपण.
तो वाला
हे टाकलं का
शेंगदाणे.
आमचूर पावडर किंवा असं काय चाट मसाला टाकला का?
हा
टेस्ट आली, मस्त आले.
अरे मग इथं दे,
मस्त आहे का?
दुकान टाका दुकान, दुकान टाका दुकान.
इथं रिव्ह्यू दे, इथं रिव्ह्यू दे ना. होय, अरे इथं रिव्ह्यू दे, इथे एवढा उभा आहे मी.
हां, अरे रिव्ह्यू जायचं राहिला, सॉरी सॉरी.
ठीक आहे,
एक नंबर आणि भारी झालेली आहे दाबेली, मस्त झालेली आहे. त्यामुळे जो आता मागाशी बोललो तसं ते काहीतरी आमचूर पावडर टाकले मला वाटतं, किंवा चाट मसाला टाकला आहे, त्यामुळे जी दाबेली टेस्ट आली आहे ती एक नंबर आली. बाप भारी मस्त. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, घरी ट्राय करा. आणि हा, जर तुम्हाला ही रेसिपी खरोखर आवडली असेल घरी ट्राय करा, मग आवडली नंतर जर तुम्हाला ओके वाटला तर मग परत या चॅनलवर या, या व्हिडिओमध्ये या, कमेंट सेक्शनमध्ये या, कमेंट टाका आणि कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. काय काय मग भाई, मस्त आलं.
आउटरो
हो काय भाई, मस्त आलं.
पैसा वसूल, पैसा वसूल. तर मित्रांनो आता आपण ट्राय करूया. आता बाकीच्यांचा तुम्ही रिव्ह्यू बघितला, तर मी पण स्वतः ट्राय करतो कसं झालं ते.
चांगले.
आजी कशी झाली दाबेली?
आधीचा रिव्ह्यू घेतो का?
हा.
दाबेली कशी झाली?
काय?
दाबेली कशी आहे?
गजो.
कशी झाली?
मस्त.
मस्त. तर आता मी पण ट्राय करतोय दाबेली, बघूया आपण कशी झाली. एक नंबर झाले, मस्त एकदम, मला जशी आवडते तशी झाली एकदम. तर मित्रांनो ही दाबेली तुम्हीही घरी ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका ही दाबेली कशी झाली. Thanks for watching.
सगळं माझा डायलॉग चोरलं याने.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
कसं आलं मी?
एक नंबर, भारीच. काय बोलू अजून, चांगलीच झाले.
कशी चांगली झाली ना? पहिल्यांदा गेले आम्ही,
पहिल्यांदाच बनवले आम्ही घरी, छान झाले पण.
बाहेर खाण्यापेक्षा घरी खायचं आपण.
हो, घरचं पौष्टिक असतं.
मित्रांनो आता आपण चीज दाबेली बनवलेली आहे आणि फक्त चीज ॲड केलं, असं काही वेगळं नाही आहे. तर आता पुन्हा आपण एकत्र बसलो आपल्या स्टुडिओमध्ये, प्रसाद भाई, शुभम आणि मी तुमचा हितेश पाटील. आणि आता आपण पुन्हा एकदा ट्राय करूया चीज दाबेली, तर बघूया कशी वाटते.
Cheers.
Sure guys. Same taste आहे, फक्त थोडा चीजचा त्यामध्ये फ्लेवर अजून ॲड झाला.
कसं लागते, आधीची चांगली का आताची?
आधीची चांगली होती, पण ही चीजमुळे जास्त चांगली वाटते.
ही भारी वाटते.
ओके, तर मित्रांनो आता मी पण ट्राय करणार आहे आणि तुम्ही पण एन्जॉय करा, घरी बनवा रेसिपी आणि कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये सांगा आणि आपले चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तर चला.